ब्याण्णव त्र्याण्णव मध्ये ज्या Hindu मुस्लिम दंगली झाल्या, बाबरी मशिदीचं पतन झाल्यानंतर त्या दंगलींमध्ये बरीचशी Hindu मंदिरं नष्ट करण्यात आली. त्यापैकी हे एक मंदिर आहे जे नष्ट करण्याचा प्रयत्न केला गेला. आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार ज्या व्यक्तीने हे कांड केलं, म्हणजे मूर्ती भंग करण्याचा प्रयत्न केला, त्याचा त्याच दिवशी मृत्यू झाला.
नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेरावर आहेत अजिंक्य सावंत. MahaMTB मध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. नागपंचमीच्या निमित्ताने आज आपण आलेलो आहोत मुंबईच्या अ, इच्छापूर नाग मंदिराच्या इथे. तर या मंदिराचा नेमका इतिहास काय आहे, याचं वेगळेपण काय ते आज आपण त्यांच्या भाविकांच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अ, नमस्कार साहेब, हे इच्छापूर्ती नागमंदिर आपलं जे आहे त्याचा नेमका इतिहास काय आहे आणि त्याचं आज हे सगळं भव्य ही जी यात्रा भरली ती कशा स्वरूपाची आहे?
अ, नमस्कार. हे मंदिर ज्यांनी बांधलं ते श्री लालसिंग चव्हाण. ते या विभागातून जात असताना नागाने समोर येऊन त्यांना दर्शन दिलं, तसेच त्यांना स्वप्नात येऊन दृष्टांत दिला आणि माझं इथे मंदिर बांध असं त्यांना आज्ञा केली नागदेवतेनी. मग लालसिंग चव्हाण यांनी इथे मंदिर बांधलं आणि हे जवळपास सव्वाशे ते दीडशे वर्ष हे मंदिर पुरातन आहे. ब्याण्णव त्र्याण्णव मध्ये ज्या Hindu मुस्लिम दंगली झाल्या, बाबरी मशिदीचं पतन झाल्यानंतर त्या दंगलींमध्ये बरीचशी Hindu मंदिरं नष्ट करण्यात आली. त्यापैकी हे एक मंदिर आहे जे नष्ट करण्याचा प्रयत्न केला गेला, परंतु हे इच्छाधारी इच्छापूर्ती नाग मंदिर असल्यामुळे त्या मुसलमानांना त्यात यश आलं नाही. आत्ता आपण जी मूर्ती पाहाल फोटोमध्ये, त्याच्यामुळे पुढे नागाचा फणा देखील होता, तर तेवढाच त्यांना तोडण्यात आला. आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार ज्या व्यक्तीने हे कांड केलं, म्हणजे मूर्ती भंग करण्याचा प्रयत्न केला, त्याचा त्याच दिवशी मृत्यू झाला. इतकं हे मंदिर जागृत आहे. ब्याण्णव त्र्याण्णवच्या दंगलीनंतर इथलं पूर्णपणे, म्हणजे इथे जी पूर्वी जत्रा भरायची ती पूर्णपणे थांबली होती. मागील दोन वर्षापासून सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्हाला कळलं की वर्षातून एकदा हे मंदिर उघडलं जातं. मग आम्ही मागचे दोन वर्ष प्रयत्न करून या वर्षी जुना नागपाडा इथे जे नागोबाचं मंदिर आहे तिथून ते इथपर्यंत आपण ही यात्रा काढलेली आहे. आज या यात्रेचा शुभारंभ आपले कॅबिनेट मंत्री श्री मंगलप्रभातजी लोढा यांनी आरती करून केला आणि आपल्या विधानसभा अध्यक्ष श्री राहुल नार्वेकर यांनी आता आरती करून आज या पदयात्रेची समाप्ती केलेली आहे.
साधारणपणे मग आता जे सगळे भाविक आहेत त्यांना या माध्यमातून आपण काय संदेश देऊ इच्छिता?
ब्याण्णव त्र्याण्णव ते आता दोन हजार चोवीस पंचवीस दोन हजार पंचवीस म्हणजे जवळपास एक पंचवीस तीस वर्षाचा कालावधी असा गेलेला आहे की या मंदिराकडे Hindu भाविकांचं दुर्लक्ष झालेलं आहे. तुमच्या तरुण भारतच्या माध्यमातून आम्ही सर्व भाविकांना आवाहन करू की हे जागृत मंदिर आहे, इच्छापूर्ती करणारं मंदिर आहे, तुम्ही या, दर्शन घ्या. आज फक्त एक दिवस जे मंदिर उघडलं जातंय ते वर्षभर उघडलं जाऊ द्या आणि इच्छापूर्ती होते इथे. तुम्ही अनुभव घ्या, तुमच्या मनातली इच्छा नागोबाचरणी अर्पण करा, ती नक्की पूर्ण होईल. या आणि दर्शन करा. एक मंदिर हिंदूंचं जे मंदिर तीनशे चौसष्ट दिवस बंद आहे आणि एक दिवस उघडं आहे. तुम्ही Hindu भाविकांनी जर पुन्हा इथे यायला सुरुवात केली तर हे मंदिर तीनशे पासष्ट दिवस उघडं राहील.
आजच्या या ऐतिहासिक आणि अत्यंत श्रद्धामय अशा देवस्थानी येऊन नागोबा महाराजांचे दर्शन घेऊन आज नागपंचमीच्या दिवशी दर्शन घडून आले आहे. मी सर्व आमच्या परिसरातील आमचे रहिवासी आहेत, या दक्षिण मुंबईतील रहिवासी आहेत, त्या सर्वांनाच नागपंचमीच्या शुभेच्छा देतो आणि नागोबा महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो की सगळ्यांना सुखमय, आनंदमय, आरोग्यमय आयुष्य लाभो, अडीअडचणी दूर होऊन सगळ्यांच्या घरात सुखशांती लाभो.
आता आपलं जे इच्छापूर्ती नाग मंदिर आहे ते स्वयंभू आहे, तर त्याच्या जतनासाठी, संवर्धनासाठी आपल्याकडनं काय पावलं उचलली जातात?
निश्चितपणे अशा ऐतिहासिक आणि अत्यंत श्रद्धामय अशा श्रद्धास्थानाचा विकास होणं अत्यंत आवश्यक आहे. विधानसभेचा अध्यक्ष म्हणून, दक्षिण मुंबईतला एक आमदार म्हणून मी याकडे लक्ष निश्चितपणे देईन.
इच्छापूर्ती नागमंदिर मुंबईचं जे आहे त्याच्या संवर्धनासाठी वेगवेगळ्या पातळीवरती आता प्रयत्न केले जाणार आहेत. त्याचसोबत आपण इथे पाहिलं की वेगवेगळ्या भाविकांनी असं आवाहन केलंय की जास्तीत जास्त प्रमाणात भाविकांनी या मंदिराकडे यावं, या मंदिराचं दर्शन घ्यावं आणि त्या अनुषंगाने पुन्हा एकदा हे मंदिर सगळ्यांसाठी खुलं होईल. आपल्याला हा सगळा परिसर, आपल्याला मंदिराचं दर्शन आपण सगळं पाहिलं, आपल्याला हा सगळा भवताल कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.